ए यार, हे बघ, हे शूलपाणी जंगल आहे.
नर्मदे.
हे शूलपाणी जंगलामधून आहे ना आपण असं आलोय. आता हे जे आपले अ, परिक्रमावासी बसलेत हे ना नाशिकचे आहे. ते अ, ते ना हे बघा, ह्या रोडने वर चढून हे पूर्ण हे पूर्ण अ, लखनगिरी मा बाबा आश्रम, त्याच्यानंतर बोरखेडीला आपले अ, थांबले होते पटेल पटेल यांच्या. आता हे असे आता जे तुम्हाला घर दिसतं ना त्या घरी होते. आता हे इथं आले टेकडावरती थांबलेत, एक विश्राम करतात. आणि हे सटाणा, नाशिकचे सटाणाचे, सटाणा सटाणे कोटबेल कोटबेल गावचे आहेत.
हां, कोटबेल.
आता हे तुम्ही परिक्रमा कधी उचलली?
तीन पाच तारखेला पाच.
चार पाच तारखेला.
पाच तारखेला त्यांनी परिक्रमा उचलली. आज आहे पंधरा तारीख, एकादशी आहे. एकादशीच्या दिवशी ते आपल्या शूलपाणी जंगलामध्ये सगळ्यात वरती टॉपला, म्हणजे जे आहे ना हे बघा याच्यावरती पण काय नाही, सगळ्यात वर टॉपला आहे, इथे येऊन ते विश्राम करतात. आणि एक चालत आले ते माझ्या अंदाजे एक अडीचशे पावणे तीनशे किलोमीटर ते इथपर्यंत एवढे चालत आलेत. आणि वय किती आहे तुमचे स सगळ्यांचे?
एकाहत्तर.
माझे पंचावन्न.
नाही,
माझी साठ.
म्हणजे सगळे सत्तर पासष्ट साठ ह्या दरम्यानच आहे बघा.
एकाहत्तर. एकसष्ट एकाहत्तर आहे माझं, एकाहत्तर.
हा साठ पासष्ट सत्तरच्या दरम्यान असल्यामुळं बघा एवढ्या एक खडतर रोड चढून येणं सोपं नाही आहे. हे ना एक असं आहे का आपण ज्यावेळेस आहे ना मिलिटरीमध्ये मिलिटरीमध्ये आपण आहे ना हे एक भरती करतो मुलाला, समजा भरती भरती करतो वयाच्या, त्याच्यानंतर त्याची जी ट्रेनिंग असते वीस किलो वजन उचलून हे ग सर्व घाट चढणे किंवा हे करणे, ती एक ट्रेनिंग असते. तसे साठ पासष्ट वय आहे तरी हे लोक एवढं आज त्यांचं वजन याच्यामध्ये बॅगेमध्ये आठ ते नऊ दहा किलो आहे, तरी हे एवढे वजन घेऊन एवढ्या वरती आणि ह्या जंगल आठ दिवस या जंगलामध्ये ते सफर करणार. आणि हे मैयाची कृपा आहे, बाकी काय आहे. मैया एक साथ आहे, मैया साथ असल्यामुळं त्यांनाही काही अडचण नाही आणि आम्ही जे चालतो आम्हालाही काही अडचण नाही. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हर.